नमस्कार, ApulkiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण राजेंद्र खिरीड सर, जे आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आत्ताच्या परिस्थितीत मुला मुलींचं लग्न ठरत नाही, पुढची परिस्थिती कशी राहील आणि आजची परिस्थिती कशी आहे?
नक्कीच मी याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती देत आहे.
हं, हं.
सरासरी आत्ता मुलीचं वय लग्नाचं 30 ते 35 वर्षापर्यंत अविवाहित राहिलेले आहे मुली आहेत किंवा लग्न होत नाही असं म्हणलं तरी चालेल.
हं, हं. बरोबर.
तसंच मुलंही काही कमी नाहीत, मुलंही 35च्या वर झालेत, लग्न नाही होत आणि जे लग्न होतं ते उशारा होतं, मग मूल होत नाही आहे
बरोबर. हं, हं. हां, हां.
आणि ते मूल झालं तर एकच, आणि मग घटस्फोट, तुटलेले कुटुंब, वृद्ध आई वडील एकटे आणि पूर्ण पिढी आतून पोखरलेली अशी परिस्थिती.
हां. अरे बापरे! हो. हां. हं. हं, हं.
हे सुशिक्षित समाजाचं लक्षण आहे.
जसं मग आताच्या पिढीचं हे एक प्रकारे उदाहरण दिसून येत आहे.
उदाहरण देत सरळ आहे ना, तसंच आहे, ते लक्षणच आहे.
हं.
आज आपण असं गृहीत धरलं की एक 100 लोक आहेत, 100 लोकांमध्ये 50 जोडपे आहेत, प्रत्येक जोडप्याला एक मुलगा किंवा एक मुलगी, एक अपत्य असं आपण म्हणू, एकच अपत्य, मुलगा मुलगी सोडून एकच अपत्य, तर सरासरी 45 ते 46 मुलंच होणार, कारण काही लोकांना मुलं वळवत नाहीत.
हं. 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 बरोबर. हं.
ते साधारण 3 ते 4% मुलं न होण्याचं प्रमाण असं गृहीत धरलं तर 45 ते 46 मुलंच होतील, हे गृहीत धरलं.
हं, हं. हं. बरोबर.
मग ही तिसऱ्या पिढीतली संख्या 20-22 वरती येईल आणि चौथ्या पिढीतली संख्या जवळपास 0 वरती येईल.
हं, हं, हं. अरे बापरे!
ही आत्ताची म्हणजे ही पुढची शतकानुशतके घडणारी परिस्थिती आहे.
हं, हं. हे प्रक्रियेला कुठेतरी सुरुवात झालेली आहे.
हो,
याला कारणीभूत कोणकोणते घटक असू शकतात?
बघा ना, आज आपल्या गावात घरं उघड्यावरती पडत चाललेली आहेत.
हं.
गावागावात फक्त जुनी म्हातारी लोक आहेत, त्याच्या पलीकडं कोणी नाही, कारण मुली गावात दिल्या जात नाही आहेत, मुली गावाच्या बाहेर दिल्या जातात, म्हणजे घरं उघड्यावरती पडल्यात.
हं. शहरात मुलींचं लग्न होतंय किंवा मुलींच्या घरच्यांची अपेक्षा आहे का नवरा शहरातला असावा.
हां, होत आहे असावं.
हो.
तर नवीन सुनबाई आपली आली की एकच मूल पाहिजे,
हो. हं, हं.
म्हणजे आयुष्याचा जो आनंद आहे तो आनंद मुला मुलींचा घ्यायचा राहून जातोय.
हां, हां. हां.
का राहून जातोय? तर करिअर थांबवायला नको, डिलिव्हरीने शरीर खराब होतं अशी भीती, आणि कुणी वांज म्हणू नये म्हणून एखादं मूल द्यायला मला घालायचं,
बरोबर. हं, हं. हं. हं, हं, हं.
ही परिस्थिती आहे. सत्य काय आहे माहिती आहे का? सत्य हे आहे की मूल आता प्रेमाचं फळ राहिलेलंच नाही आहे.
हो.
म्हणजे तुम्ही जे म्हणला ना इव्हेंट किंवा प्रूफ किंवा ठीक आहे कुणी वाद म्हणून नाही म्हणून एखादा अपत्य जन्माला गेलं तर सोशल प्रूफ झाले किंवा इव्हेंट म्हणा, त्या अशा परिस्थितीत मूल जन्माला सत्य ही घटना तशीच आहे.
हो, हो. हं. हां.
आणि मूल आता प्रेमाचं फलित राहिलेलं नाही, ते परत एकदा सांगितलं.
बरोबर. लग्न म्हणजे काहीतरी आपला इव्हेंट दाखवायचा, सणावारा उत्सवासारखं लग्न करायचं, एखादं मूल झालं तर झालं, नाही तर मुलगा पण नको आम्हाला, असे काय कुटुंबाचे हल्ली निर्णय होतात.
हा बघ ना, तसं जर विचार केला तर हल्ल्याच्या पिढीची ही परिस्थिती आहे.
हं. हां.
पण याच्या आधीची पिढी म्हणजे मुलीचे आईवडील, मुलाचे आईवडील यांनी मात्र वयाच्या 20 ते 22 वर्ष लग्न करून संसार थाटला, संसार केला आणि त्यांच्या मुलांसाठी ते काय करत नाहीयेत, हे दुर्दैव आहे.
हं. हं. हां. हं. म्हणजे सर्रास मुलाच्या आईवडिलांची, मुलीच्या आईवडिलांची चूक दिसून येते.
सरळ आहे ना, त्यांनी त्यांचं आयुष्य सुखकार केले, त्यांची लग्न 20-22 वर्ष करून मोकळे झाले, सुख समाधानाने प्रपंच आलं, शारीरिक समाधान वेळच्या वेळी घेतलं, मग मुलांच्या बाबतीत त्यांना तो निर्णय घेता येत नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे किंवा त्यांचं नशीब आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही.
हां. बरोबर.
आणि काय झालंय त्याच्यात नशीब म्हणण्यापेक्षा मुलीला आणि मुलाला डोक्यावर घेतले.
हं.
म्हणजे काय की आमची बाई म्हणेल तसं, तिला वाटेल तसं, तिच्या फिलिंगचा विचार केला जात नाही. मग मुलगा म्हणेल तसं, सुंदर मुलगी सुंदर मुलगी, मी ह्या नादात त्याचे 4-5 वर्ष कधी निघून जातात, लग्नाचे राहून जातात, ते कठीण होतं.
बरोबर.
मग मुलं मुली डिप्रेशनमध्ये जातात.
हं, हं. हो.
डिप्रेशनमध्ये गेलं की शारीरिक संबंधातनं समाधान होत नाही आहे.
बरोबर.
शारीरिक संबंधातनं समाधान नाही झालं तर अपत्य जन्माला येत नाही आहेत. मग अपत्य जन्माला घालायसाठी IVF सारखं साधन वापरावं लागतं, IVF सारखी प्रोसिजर वापरावं लागते.
हं, हं.
ही अशी भयान परिस्थिती आहे.
हं.
आणि मग त्याला काय आलं, मग मुलांचं सरासरी आत्ताचं वय झालं 32 लग्नाचं सरासरी, मुलीचं वय झालं 30,
हो, हो. हो. हो, हो.
सरासरी मुलं फक्त एक किंवा त्याहून कमी, म्हणजे एखादं मुलगा जन्माला घालायचं नाही तर घालायचं नाही, त्याहून कमी.
हो, हो. हं, हं.
घटस्फोटचा दर सर्वाधिक जास्त आहे, कारण लग्न उशीर होतं तर शारीरिक समाधान न झाल्यामुळं घटस्फोटाचं प्रमाण जास्त होतं.
हं. जास्त तर.
सर्वाधिक घटस्फोट वेगाने वाढतं, प्रजनन क्षमता राहिलेली नाही, म्हणजे वय वाढतं, मुलीची प्रजनन क्षमता नाही आहे, मुलाची प्रजनन क्षमता नाही आहे, म्हणून घटस्फोटचं प्रमाण किंवा मुलं न होण्याचं प्रमाण घटत चाललेलं आहे.
हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि तसं जर विचार केला, आज आपण महाराष्ट्रात काम करतोय, महाराष्ट्राबाहेर सुद्धा काम करतोय, असंख्य मुलं मुली लग्नाचे शिल्लक आहेत.
हं.
एका एका गावात जर सर्वे केला तर साधारण जर 2000चं गाव असेल तर तिथं कमीत कमी 200 मुलं लग्नाची आहेत.
हो. हां.
कमीत कमी 200 मुलं लग्नाची शिल्लक आहेत. मुली जवळपास 5-10 मुली अशा शिल्लक आहेत
बरोबर, गावामध्ये.
गावामध्ये.
हं.
तर शहरीकरणाचा तो रेशो वाढत जातो. हे विवाह म्हणजे काय झाले, केवळ सांसारिक बंधन नाही. विवाह म्हणजे सांसारिक बंधन नाही. आता काय झाले, मुलगी जन्माला आहे पण मुलीच्या आईवडिलांची भूमिका अशी निर्माण झाली की आपली मुलगी राजकुमारी झाली पाहिजे,
हं. हं.
राणी झाली पाहिजे, राजकुमारी झाली, यासाठी त्यांचा सगळा हव्यास आणि आटापिटा चालू आहे. आणि प्रत्येक मुलगा काही राजकुमार नाही, राजा नाही आहे. त्यामुळं प्रत्येकीला राजकुमार राजकुमारी होईल याचं स्वप्न पाहू नये. लग्न ही गरज आहे आणि लग्न केलं पाहिजे.
हां.
मुलीला जबाबदारीपासून दूर ठेवायचं, विवाह सतत टाळत राहायचं मुलीचा, मग पुढे मुला मुलीचं शरीर साथ देत नाहीये
हं. हं. बरोबर. आणि त्याच्यानंतर त्या डिप्रेशनमध्ये जातात, टेन्शन वाढतं.
जात, मग ते IVF सारखी सिस्टीम येते ना.
हं, हं.
मग वेळेत लग्न होणं फार गरजेचं आहे. वेळेत लग्न नाही झालं,
शेवटी तुम्ही काय सांगू शकता, शेवटचा मुद्दा त्या सर्वांचा एक आशय काय सांगू शकता? सार.
वेळेत लग्न होणं फार महत्त्वाचं आहे, कारण लग्न ही शारीरिक गरज आहे.
हं. हं.
लग्न ही सौंदर्य बघण्याची किंवा प्रॉपर्टी बघण्याची गरज नाही आहे. शारीरिक गरज पूर्ण व्हायला पाहिजे. ज्या त्या वयाला शारीरिक गरज जर पूर्ण झाली तर मुला मुलींना होणारे भवितव्यात होणारे आजार होत नाही आहेत, कुठल्या व्याधी जडत नाही आहेत, मुलं वेळेत होतात, मुलांच्या शरीरयष्टी पण चांगली राहतात, प्रकृती पण चांगली राहते.
हं.
जेवढं उशिरा लग्न करू तेवढी मुलांची होणाऱ्या अपत्याची प्रकृतीसुद्धा सदृढ नसते.
हं.
अपंगत्वाच्या दृष्टीने त्या मुलाचं जन्म बऱ्यापैकी झालेला असतो. कुठेतरी त्याला एखादा अवयव कमी जास्त असणं किंवा त्याच्या बुद्धीमध्ये बदल असणं किंवा शरीराची वाढ पूर्ण न होणं, अशा बऱ्याचशा घटना घडत असतात. तर मुलीचं आणि मुलाचं लग्न हे वेळेत का व्हावं, तर ह्यासाठी व्हावं.
नक्कीच. धन्यवाद सर.
धन्यवाद.